माजी सरपंच माधव शेलके माधव शेलके अदय बिंजोरचे गुलालाचं मानकरी आणि आनंद शेलके यांच्या गुणा कॉमेडी दोनशे रुपये आले, आभारी, धन्यवाद.
सोडा गाड्या सोडा, सोडणारे पंच गाड्या सोडा. गाड्या सुटल्या पायथ्यावर लक्ष द्या. सुंदर अशी शरद सुरू आहे बघा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे बघा. कोण होतोय बिंजोरचा मानकरी? इकडे वायर पळतोय, वायर सोबत सूरज पळतोय, तिकडे देखील बादल पवन पळतोय. कोण होतोय बिंजोरचा मानकरी? सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत, अट्टी टट्टीची लढत. तिकडे साजन, इकडे प्रवीण, लढत झाली बघा.
झाले ना आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद. प्रवीण
सुंदर गाडी पाहिली बघा. चिंतामणी हरदास शेलके अदय पनवेलकरांचा सूरज पाहिला, सूरज सोबत पाहिला प्रवीण ड्रायव्हर टेंबरीकरांची वायर. बिंजोरचे गुलालचे मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. हा गावदी प्रसन्न हर संजय भोईर, अनिल अनिल तुळशीराम भोईर, डोंबिवली देवीचा बाडा हे बिंजोरचे गुलालचे मानकरी झाल्याबद्दल कॉमेडी वाल्यासाठी पाचशे रुपयाचा बक्षीस, धन्यवाद. शिवा पाहिला, शिवासोबत महाराज पाहिला दुधानेवाडी सुधाकर पाले यांचा बिंजोरचे गुलालचे मानकरी.
बघा त्या ठिकाणी बिंजोरची गाडीची पळाली ती शिवा आणि दशरथ दुधान यांचा महाराज बिंजोरच्या गुलालाचं मानकरी, धन्यवाद. चला बिंजोरासाठी रस्ते चालू आहे. आलेल्या छकड्याला विनंती करतो, बिंजोराचं नाव ताबडतोब द्या, ताबडतोब आपल्या बिंजोरला या ठिकाणी जोड होईल, बिंजोरला साईड दिला जाईल. चला गाडी आली हो पाहिजे. बघा सुंदर लढत चालू आहे आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
हाय गावदी प्रसन्न श्री नरेंद्र तुकाराम गोमारे कोळारे नेरळ यांना जोड झाल्याचे हनुमान प्रसन्न.